आता भेटला ना तुम्ही.
श्री ज्ञानदेव.
तर बघू शकता नाण्याचं आराम चाललंय इथं. महेश अक्षय बघू शकता आमच्या गावातील मस्तपैकी जेवायला बसलेले आहेत सर्वजण महाप्रसादाचा आस्वाद घेताना. आणि मस्तपैकी आता खाली चालू झालेत गाणी, तिकडेच चालू आपण. हॅलो गाईज, AnilSalvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे Kharvali aai मंदिरामध्ये सत्यनारायणची Mahapooja. दरवर्षीप्रमाणे असते, पण या वर्षीचा वेगळाच काहीतरी माहोल आहे, तुम्हाला बघायला भेटेल. आता तर रेडी झालो मस्तपैकी. सकाळपासून काय आपल्याला जायला भेटलं नाही, माझं एडिटिंगचं काम पण चालू आहे आणि दुसरे कामंसुद्धा पेंडिंग होती, ती पूर्ण केलेली आहेत. तर आता रेडी झालो आहे संध्याकाळी, म्हणजे आता वाजले 6:30. कोणताही उशीर न करता तिकडे जाऊ आपण. धीरजसुद्धा माझ्यासोबत येतो आहे, आता बघूया. आणि आजूबाजूची गावातली लोकंसुद्धा येतील, गावातली तर आहेतच आहेत, पण आता मंदिराच्या इथं पूर्णपणे कायापालट झालेला आहे. ते तुम्हाला अस्तिकचा जर तुम्ही जो Jayvalचा व्हिडिओ असेल तो बघितला नसेल ना, जाऊन बघा, त्याच्यामध्ये थोडंफार दाखवायचा प्रयत्न केले. आणि आता 18 तारखेला काहीतरी जो खालचा पायथा मंदिर होता त्याचा जीर्णोद्धार होता, तो पण मला कवर करता नाही आला, पण जाऊ दे, आता आज दाखवायचा प्रयत्न करीन. आज लायटिंग वगैरे सर्व काही झालं असेल फायनली, ते तुम्हाला बघायला भेटणारच. कोणताही उशीर न करता जाऊ, म्हणजे धीरज रेडी झाला का नंतर निघू आपण. पण जो काय मंदिर आहे त्या दिवशी काय दाखवायला नाही भेटला मला जीर्णोद्धाराचा, पण आज तुम्हाला दाखवेन. कारण की एवढ्या दिवस कामच चालू होता, थोड्या पायऱ्यासुद्धा झाल्यात आणि पायऱ्यांचं सुद्धा काम बाकी आहे, ते पण तुम्हाला दाखवेन. असंच प्रत्येक गावातील मंदिराचं सुशोभीकरण करावा अशीच माझी इच्छा आहे. तसं आता मी सांगत नाही कोणत्या देवीचं नाव, पण तिथं पण असं व्हायला पाहिजे माझ्या मते.
तर बघूया, चला आता डायरेक्ट जाऊ मंदिराच्या पायथ्याशीच भेटू. मस्तपैकी पोहोचलोय पायथ्याशी, अशी पार्किंग बनवले पूर्ण आणि हा आपला गेट खरवले आईचा. तर चला वरती जाऊ. पालखीचे अध्यक्ष विलास भोईर सुद्धा आलेले आहेत, तर बघू शकता. तर चला वरती, आता मी माझ्या कामामध्ये होतो, तर जाऊ वरती. आणि इकडं अशी पार्किंगला बनवले. आता आपल्याला काय घेऊन जायचं आहे पत्रिका. हे सर्व रिक्षावाले मंडळी आलेली आहे आपल्या गावातील. तर अशा पायऱ्या बनवल्यात, तर बघितले असतील तुम्ही. तर चला दाखवतो तुम्हाला मध्यभागी काय झालेलं आहे ते तुम्हाला दाखवतो. आणि तिथून आपल्याला पत्रिका घ्यायच्या आहेत वरती न्यायला मंदिरामध्ये. याच कामासाठी मला खास फोन आलेला. हे बघा, बघू शकता पायऱ्यांची लेंथ सुद्धा वाढवलेली खूप आणि फोकस सुद्धा लावलेले आहेत चांगल्या प्रकारे. आता पोचले गाडीजवळ. बघा कसा इथं मस्त गेट बनवलाय आणि इकडून वरती यायला रस्ता आहे आणि हा जातोय खदानीमध्ये रस्ता. इथं सुद्धा आता पार्किंगची व्यवस्था खूप चांगली झालेली आहे. आता बघू शकता, आता कंपाऊंडमध्ये आलो मी पुन्हा. आणि इकडे बसायला इकडे दोन शेड आहेत, या साईडला आहे, हा एक आहे आणि खाली. काहीच बघू शकता असा मंदिर बनवलंय पूर्ण आणि असा देव ठेवलाय आपला तिकडे समोरच. पूर्ण हा मार्बलचा आहे, अशी सिलिंग वगैरे केले बघू शकता. तर चला आता वरती चढू आपण, दाखवतो वरती गेल्यावर. जस्ट आपली लहान मुलं बघू शकता पाया पडतात. आणि आता इकडे पायऱ्यांचं काम चालू आहे, दाखवतो मला इथपासून तर वरपर्यंत जिथं माणसं चढतात तिथपर्यंत काम झालेलं आहे. <laughs> आता भेटला ना तुम्ही. <laughs> जस्ट मस्त मंदिरामध्ये पोहोचले. पहिले दर्शन करून घेऊ आणि नंतर मग दाखवतो तुम्हाला काय काय कार्यक्रम होणार आहे, जेवणा वगैरे मध्ये काय ते बघू. आता गर्दी कमी आहे, समोर बघू शकता.
मग असे आपण जे रिक्षावाले दाखवणार तेच आपले रिक्षावाले आचारी मित्रमंडळ आहे ते. आणि इकडे जेवण वगैरे पूर्ण रेडी झाले सर्व. आता गावातील महिला भगिनी, आजूबाजू गावातील सर्वजण येतील आणि प्रसादाचा आस्वाद घेतील मस्तपैकी. इकडे नानासं येतात भाजी. आणि किती प्रकारच्या भाज्या बनवल्या? भाजी किती प्रकारच्या बनवल्या?
भाजी चवळी आहे, एक मिक्स भाजी आहे, दोन भाज्या, मिरची, डाल, पापड, भात आणि स्वीट.
आणि मिक्स भाजी, दोन भाज्या, डाल, स्वीट. ठीक आहे. तर बघितलं नानाने सांगितलं त्याप्रमाणे सगळं काय आहे मस्त की आपण पण नंतर महाप्रसादाचा आस्वाद घेणार आहोत. दाखवेनच तुम्हाला तोपर्यंत.
सकाळच्या कुठं होता रे, आता या करायला आले.
ए मी आता आले, मी बाहेर होतो, काही बोलू नका तुम्हाला. हा पहिला अंगून ठेवता. काहीच बघू शकता मस्तपैकी घेतलंय जेवण, रांधले म्हणजे सगळं झालंय. आता जो काय एक्स्ट्रा रांधायचा आहे तो. हा बोल बोल, तू बोल, पुढं बोल आता, तू मागं नको फिरू, पाठ नको फिरू. हा तर शिजताना मी नव्हतो, तर माझं काम होतं म्हणून मी बाहेर होतो. आलं ना, भेट दिली का ना? तर बघू शकता नाण्याचं आपण सगळे इथं महेश आहे, अक्षय आहे.
करकटेवरी ठेवनिया, करकटेवरी ठेवनिया, करकटेवरी ठेवनिया, उभे विटेवरी. पुंडलिका वरदे.
तर गाईज बघू शकता भाविकांची किती गर्दी झाली आहे मस्त दर्शनासाठी आणि महाप्रसादाचा आस्वाद घेण्यासाठी. आणि मंदिरामध्ये उभं राहायला जागा नाही. आणि इकडे आपलं भजन पण चालू आहे. थोड्याच वेळात आपले गाणे सुद्धा बोलणार आहे, ते सुद्धा तुम्हाला दाखवेन. बघूया, दाखवतो तुम्हाला गाणे बोलायला आले. आमच्या गावातील मंडळी बघू शकता, हे बघा चालू करणार आहेत सर्वजण. सर्व जुनी मंडळी आहे आणि दोघं तिघे नवीन आहे त्याच्यामध्ये. आमच्या गावातील ब्लॉगर बघू शकता मस्तपैकी गेम मध्ये बिझी आहे. व्हिडिओ काढली का ना? चल ना जेवायला. मी स्वतः ना जेवलो, तुला नेतो बरोबर. येतं का? काय इथं ना जेवायचा प्रसाद? प्रसाद ना खायचा तुला?
अरे ना रे, खाला ना आतमध्ये.
वरचा प्रसाद रे, महाप्रसाद.
महाप्रसाद तर
असं का? दरवेळी नसतं, एकदाच असतं वर्षांच्या.
हा मग आलं.
कधी घाला?
कवाच.
चालेल, जेवला का? चाललास का? हा जा. मस्तपैकी आता वरती पोहोचलाय जेवणाच्या इथे, तुम्हाला दाखवतो सर्व मंडळी महाप्रसादाचा आस्वाद घेताना. बघू शकता आमच्या गावातील मस्तपैकी जेवायला बसलेले आहेत सर्वजण महाप्रसादाचा आस्वाद घेताना. आणि मस्तपैकी आता खाली चालू झालेत गाणी, तिकडेच चालू आपण.
काय रे काना कपरीने दे माझ्या तिचा डोंगर तिचा डोंगर डोंगरन कपरीने दे माझ्या काय रे काना कपरीने दे माझ्या. अरे खाण्याला गेलतो काल, काल रे काना खाण्याला गेलतो काल. अरे खाण्याला गेलतो काल, काल रे काना खाण्याला गेलतो काल. अरे साडी आणलेला बायाना साडी आणलेला. साडी आणलेला भयाना साडी अरण्य दिल काल देवीना दिल काल अरण्य दिल भयाना दिल काल फाटलाने हारवेड्या आणि ओ आईच्या हानी ओ पाठीच्या बंद हारवे हानी लागो आईच्या हानी लागो ओ पाठीच्या बंद हानी वाती बोली लागो आईच्या बोली लागो आईची ओटी या तू बोली लागो आईच्या बोलू लागो आईची ओटी भराया. हातामध्ये बारी लागो आईच्या बारी लागो बारीला हिरव्या बांगड्या हातामध्ये बारी लागो आईच्या बारी लागो बारीला हिरव्या. ढोलकी वाजविली, ढोलकी वाजविली गावाच्या पाटला, ढोलकी वाजविली, ढोलकी वाजविली गावाच्या पाटला. पोरी नाचली गो आईची नाचली गो ढोलकीच्या तालावर. हे पोरा पोरी नाचली गो आईच्या नाचली गो ढोलकीच्या तालावर. हळद कुंकू वाहिनी माझ्या देवी मी नव घेती. हळद कुंकू वाहिनी माझ्या देवी मी नव घेती.
मस्तपैकी चालू आहे गाणे बोलायचं का. आता त्यांना पाणी पाहिजे, पाणी घेऊन जातो पटकन. खूप सारे गाणे झाले, आता काहीतरी शेवटचा गाणे घेतात बोलतात. बघूया कोण बोलतो. मध्येपासून तो आवाज बसतोय, आवाज वाढला का. आता बघा आमच्या गावचे पोलीस पाटील आता उठले, आता त्यांच्या जागेवर आले शरद पाटील. आता ते सुद्धा बघू वाजवण्याचा प्रयत्न करतात. आता पुन्हा आता शेवटच्या गाण्यासाठी पुन्हा त्यांनाच बसवलं. तर बघूया आता शेवटचा गाणे कोणता होता तो तुम्हाला दाखवून मी. वाजवतो बासरी काना वाजवितो बासरी, काना वाजवी बासरी, यमुनेच्या तीरी पाहिलारी ओ, यमुनेच्या तीरी पाहिलारी, काना वाजवितो बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी. काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, वाजवी बासरी, काना वाजवी बासरी.
मावरा विकास करताना धंदा
देवी सेवा ट्रस्टचे अध्यक्ष वैभवी आलिमकर यांच्याकडून श्री करव 500 रुपयाचं बक्षीस आलेले आहे. त्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे.
डीजेला काय झालेलं आहे मस्त पैकी. चला आता गाणी अजून होतील. मग अशी बोललो शेवटचा गाणे, पण आता गाणी भारी भारी आहेत.
रोशन भोई.
In the mix
तुला पान गावतं का ना अजून?
<laughs> कॉमेडी चालू आहे, खूप एकदम डेंजर होणार आहे. अजून गाणी शोधतात, म्हणजे चांगलं चांगलं गाणी, म्हणजे असं जुने गाणी काढतात ना का मुलांना हौस येते अजून गाणी बोलायला.
ना बरोबर.
आल्या सात जणी बाया
फायनली मस्तपैकी गाणी बोलून झालेलं आहे सर्वांचा आणि मस्त असे लाईव्ह टाकायला सांगितलेलं, त्यांनी टाकले लाईव्ह. तर बघूया आता कशी झाले, मला पण नाही माहिती. मी मोबाईल तर घेतला आता. तर सगळेजण उठतील आता, बंद करतील. आणि सर्वजण गावातली मंडळी वगैरे जी कोणी दर्शनासाठी भाविक भक्त आले ते सर्वजण गेले. फक्त आमचं आम्ही आता थोडीशी मजा करीत होतो. <laughs> सगळ्यांचा घसा एकदम सुकलेला आहे. ते बघा नाना सुद्धा असा गेली निघली तिघा ती. आता हे टाइमपास करतात, डीजे वगैरे बंद केला, मंदिरापुरतीच होता. आणि मस्त अशी गाणी बोलून झाली. काही गाणी तुम्हाला आपल्या ब्लॉग मध्ये बघायला भेटतीलच.
<laughs> ए कवीचा टोन डेंजर होता म्हणून मागाशी. एक घ्या, एक झलक घ्या तुमची. चला तिघांची. ए, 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 ए. शकता मस्तपैकी आत्ता प्रशांत जेवतात, म्हणजे रात्रीचे 11:30 वाजले तेव्हा जेवतात, म्हणजे जेवण आहे तसा.
मी तुम्हाला
हे बघ सर्वजण बसले.
पाण्यान काय आवाज बिवाज चेंज होतो, काही नाही होणार.
तर काहीच निघालो मस्तपैकी सर्व ढोलकी वगैरे घेतलं. हे बघा समोर इकडे धीरजनी घेतले, गाणं वाजवायसाठी घेऊन आलेलो. आणि जे भजन मंडळी होती त्यांनी त्यांच्या घेऊन गेले. मिक्सर वगैरे सर्व खोलून ठेवले. आता हे 7-8 जण थांबले आहेत, ते आता भांडी वगैरे सर्व एका कोपऱ्यात ठेवतील, मग उद्या घेऊन येतील, परत ती मला ठेवावं लागतील. त्यामुळे जाऊन दे आता काय सांगू. तर काल मी बाहेर होतो म्हणून तेव्हा काल पप्पांनी चावी दिली तेव्हा भांडी घेऊन आले. आता आम्ही तिघं जण निघालोय. तिकडे बाबा आहे, धीरज, मी, आम्ही गाडी घेऊन आलोय. आता त्याच्या रिक्षामध्ये ढोलकी देऊन मग आपण घरी जाऊ. बघू आता किती ब्लॉग झाले. यांच्या गाण्यामध्येच जास्त शूट झाले. नॉर्मली असं काय नाही, जेव्हा चालू होतं ना तेव्हा. तर चला आजचा सत्यनारायण महापूजेचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आता घरी गेल्यावरच भेटूया. तर पायऱ्या बघा इकडे तर जुन्याच आहेत, त्या टनच्या खाली नवीन पायऱ्या आहेत मस्त. आणि या पायऱ्यासुद्धा म्हणजे थोड्या लांब होणार आहेत. आणि आता इथं चढायला ना दम लागतोय. त्या नवीनवाल्या पायऱ्या केल्यात ना त्याच्यामध्ये असं काही वाटतच नाही. पूर्वीचं मंदिर इकडे होता, तोच इथून शिफ्ट केलं, वरती गेला, इकडे केलं. कारण इकडे जी झाडाची मुलं आहेत ना त्याच्यामुळे पायऱ्या बघा कशा तुटल्यात, त्याच्यामुळे भाविकांना त्रास व्हायचा. त्याच कारणामुळे मंदिर वरती शिफ्ट केला आणि त्याचा जीर्णोद्धार केला 18 तारखेला. तर चला खाली जाऊ आपण. आणि इकडे अशोक नानांनी मस्त असा गेट बनवलाय आणि त्यांनी इकडे सगळं काम केलेलं आहे. आता ही सुद्धा जागा लेवल होईल. इकडे एक शेड आहे आणि इकडे शेड आहे. आता वरती जे आपल्या गावातील आहेत त्यांनी गाड्या इकडे लावल्यात, अर्ध्या अर्ध्या इकडे आहेत, अर्ध्या त्या गेटच्या बाहेर आहेत. आणि याच्यानंतर खालच्या बाजून जिथं गाड्या वरती चढतात खदानीमध्ये जायला किंवा इकडे यायला, तिथं गेट लावणार आहेत I think. म्हणजे कसं माहिती आहे का, जेव्हा इकडे Jayval करायला येतात ना लोक, भाविक जे काही येतात ते गाड्या येऊन वरती लावतात. मग जेवढी पण लोकं येतात त्यांना जागा होत नाही. त्या कारणाने फक्त तुमचं सामान असेल तो सामान ठेवून गाड्या खालच्या ग्राउंडला पार्किंग करू शकता तुम्ही. तर बघूया कसं होईल, अजून तर काम चालू आहे, सर्वांचं नियोजन तसं चालू आहे, पण नंतर दाखवेन पूर्ण काम झाल्यानंतर. आताच्या पायऱ्या बघा किती एक्सटेंड झाल्यात आणि असं कंपाऊंड म्हणजे भिंतसुद्धा घातले.
का वरतून जी माती पडेल ती पायऱ्यांवर न येण्यासाठी. आणि हा एक शेड आहे. अजून जागा खूप सारी वाढलेली आहे आणि खूप सारी बदल होणार आहे. तर बघूया पुढे काय काय होतं, तर तुम्हाला दाखवायचा नक्कीच प्रयत्न करेन मी. बघू शकता ही अशी एवढी पार्किंग आहे आणि खालच्या बाजूला सुद्धा पार्किंग तेवढीच आहे. ही पूर्ण अशी पार्किंग आहे आणि तो तिकडे जो रस्ता दिसतो तो वरती जायला आहे टेम्पोच्या त्या बाजूने. पूर्ण अशी पार्किंगच पार्किंग आहे. किती गाड्या आल्या तरी काही टेन्शन नाही सध्या तरी. मस्तपैकी पोचलो घरी, गेटसुद्धा लावून घेतली, लाईट बंद करतो. तर कार्तिकला यायला उशीर होईल कारण ते थांबलेत तिकडे. तर त्याच्यामुळे आजचा सत्यनारायण महापूजेचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.